Be ready, start. जिल्हा परिषदा स्थापन करण्याचा हेतूच मूळ सत्तेचे विकेंद्रीकरण करणे हा असल्याने जिल्हा परिषदेची स्थापना एकोणीसशे बासष्टमध्ये झाल्यानंतर या जिल्हा परिषदेचा कारभार अधिकाधिक लोकाभिमुख कसा होईल यासंबंधी प्रयत्न झाले, पण अशा प्रयत्नांना म्हणावे तसे यश प्राप्त झाले नाही. जिल्हा स्तरावरील जिल्हा परिषद ही संस्था ग्रामीण भागातील जनतेचे हित उन्नती करण्यासाठी वचनबद्ध असलेले कार्यालय जनतेच्या विकासाचे महत्त्वाचे केंद्र असल्याने संस्थेचा कारभार जनताभिमुख करून प्रशासकीय यंत्रणा व तिची पारंपरिक मनोवृत्ती यांच्यात आमूलाग्र बदल घडवून आणला पाहिजे याची जाणीव जिल्हा परिषदांच्या स्थापनेनंतर अधिकच प्रखरतेने जाणवू लागली. परिच्छेद. हरितक्रांतीच्या काळात केवळ औद्योगिक, कृषी व शैक्षणिक या क्षेत्रात विकास करणे एवढेच मर्यादित ध्येय न ठेवता तळागाळातील दरिद्री, उपेक्षित व अशिक्षित माणसाचा सर्वांगीण विकास कसा होईल असा प्रयत्न अलीकडेच अधिक मोठ्या प्रमाणात सुरू झाला आहे. यासाठी कोणत्याही योजना असोत, प्रकरणे असोत, त्यांचे यशापयश हे जनतेच्या सहकार्यावर व प्रशासकीय यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर अवलंबून असते, हे सर्वमान्य सर्वसामान्य झाले आहे. अशा तऱ्हेने आमूलाग्र बदल करावयाचा असल्यास कर्मचाऱ्यांचा सक्रिय सहभाग असल्याखेरीज हे शक्य होणार नाही. या उद्देशाने प्रथम जिल्हा परिषदेतील सर्व कर्मचारी व अधिकारी यांची बैठक घेणे आवश्यक आहे. परिच्छेद. देशाच्या विकासात ग्रामीण भागाच्या विकासास प्राधान्य देण्यात आपले सरकार नेहमीच आघाडीवर राहिले आहे. ग्रामीण भागातील गरीब जनतेचे व इतर दुर्बल घटकांचे जीवनमान सुधारण्याच्या कार्यक्रमावर विकास योजना आखताना यासाठीच भर देण्यात येतो. या कार्यक्रमाची जी उद्दिष्टे ठरविण्यात आली आहेत त्यात सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांच्या कामकाजामध्ये कार्यक्षमता वाढवणे याचाही समावेश करण्यात आला आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात प्रवासी वाहतुकीची सोय सर्वच दृष्टीने प्रवाशांच्या सुखाची नव्हती.
अनियमितपणा, अपमानास्पद वागणूक, कर्मचाऱ्यांचे अनिश्चित वेतन व नियमबाह्य जीवनमान हे त्यावेळच्या खाजगी वाहतूक संस्थांचे काही प्रमुख दोष होते. प्रवाशांना आकारले जाणारे दर हे समान किंवा नियमबद्ध तर नव्हतेच, परंतु त्याखेरीज वेळप्रसंग ऋतुमानानुसार ते कमीजास्त केले जात असत. परिच्छेद. बसस्थानके, प्रसाधनगृहे अथवा आरोग्यविषयक इतर सवलती प्रवाशांना जणू माहीतच नव्हत्या. प्रवाशांच्या जीविताच्या सुरक्षिततेची हमी देणारे डेपो अथवा कार्यशाळा अस्तित्वातच नव्हत्या. या सर्व समस्यांवर अचूक तोडगा म्हणजेच रस्ते वाहतूक सेवांचे राष्ट्रीयकरण होय. सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यावेळच्या मुंबई राज्यात प्रवासी मार्ग परिवहन सेवेचे राष्ट्रीयीकरण प्रायोगिक स्वरूपात शासनातर्फे सुरू करण्यात आले. परिच्छेद. महाराष्ट्रात सार्वजनिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण कामगिरी बजावण्यात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आघाडीवर आहे. रस्ता तिथे एस टी या धोरणाचा सातत्याने पाठपुरावा करून महामंडळ ग्रामीण भागातील जनतेच्या वाहतुकीसाठी सतत प्रयत्नशील असते. राज्यातील एक्क्याण्णव टक्के खेड्यात एस टीची गाडी पोहोचलेली आहे. स्टॉप.